आज दिनांक 15 ऑगस्ट गुरुवार रोजी Erandol तालुक्यातील उत्राण अ.ह. येथील जिल्हा परिषद मराठी शाळा येथे आमंत्रित केलेले एमएससीचे अध्यक्ष अनिल पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी, उत्राण अ.ह.चे सरपंच रजनी आनंदा धनगर, सरपंच पती आनंदा धनगर, उपसरपंच हारून भैया देशमुख, गावातील पालकवर्ग, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सुरुवातीला मराठी शाळेतून संपूर्ण गावात प्रभात फेरी काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात ही फेरी काढण्यात आली होती. जिल्हा परिषद मराठी गावातील काही ग्रामस्थांकडून बक्षीस देण्यात आलीत. यावेळी सरपंच पती आनंदाभाऊ धनगर यांनी 500 रुपयांची बक्षीस दिली. विश्वनाथ पुंडलिक कोळी यांनी शालेय विद्यार्थ्यांना 500 रुपयांचे बक्षीस दिले. जिल्हा परिषद मराठी शाळेतर्फे उत्राण गावाचे तलाठी आप्पासाहेब यांचा सत्कार सरपंच पती आनंदा धनगर व उपसरपंच हारून भैया देशमुख यांच्या हस्ते गुलाब पुष्प, शाल, श्रीफळ देऊन करण्यात आला. असा 15 ऑगस्टचा कार्यक्रम उत्राण अ.ह. येथे उत्साहात संपन्न झाला.